नमस्कार. मोलगी येथील आठवडे बाजारात ट्रॅफिक समस्या कायम, वाहतूक पोलिसांचे दुर्लक्ष. मोलगी येथे रविवारी आठवडे बाजार भरत असतो. त्यानिमित्त मोलगी येथे बाजार करण्यासाठी परिसरातील मोठ्या प्रमाणात नागरिक येत असतात व त्या ठिकाणी बाजार भागातूनच मोठ्या प्रमाणात अवजड वाहने ये जा करतात. म्हणून या ठिकाणी परिसरातील बाजार करण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिक सामान खरेदी करण्यासाठी येत असतात. म्हणून मोलगी गावात ट्रॅफिकची समस्या त्रासदायक ठरत आहे. पोलीस प्रशासनाकडून मात्र याबाबत दखल घेऊन ट्रॅफिक पोलिसांची कायमस्वरूपी नियुक्ती करण्यात यावी, तसेच या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यात यावा, अशी मागणी मोलगीसह परिसरातील नागरिक करीत आहेत. तसेच या बाजार भागात एखादी दुर्घटना घडली तर याला जबाबदार कोण, असा देखील प्रश्न यातून विचारला जात आहे. मोलगी येथील आठवडे बाजारानिमित्त येत असलेल्या नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. प्रसंगी या ठिकाणी छोटे मोठे अपघातसुद्धा होताना दिसून येतात. सातपुडा न्यूजसाठी सुलतान पावरा, मोलगी.